नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया पायनॅपल ज्यूस. पायनॅपल ज्यूस बनवण्यासाठी कोणकोणतं साहित्य लागते हे बघूया. इथं आपण पायनॅपल घेतलेले, इथं घेतलेले दूध, पॅकेटचंच दूध घ्यायचं, इथे साखर आणि इथे घेतलेले आईस क्यूब. चला तर सर्वप्रथम आपण आता अननस कट करून घेऊया. चला तर आपण त्याला कट करून घेऊया. हे बाजूचं सर्व असं आपण चाकूच्या सहाय्याने काढून घेऊया आणि पायनॅपल आपण तयार करूया. हे बघा किती फास्ट निघते. हे बघा, मी एवढं पायनॅपल कट केलेले, तुम्हाला जेवढं पायनॅपल लागतं तेवढंच कट करायचं. चला तर आपण याच्या हे मधलं काढून घेऊया. हे बघा, एक एक करून असं सर्व आपण पायनॅपलमधलं हे असं काढून घेऊया आणि छोटे छोटे पीस करून घेऊया. हे बघा, सर्व पीस मी कट करून घेतलेले. चला तर आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेले, त्यामध्ये आपण टाकूया अननस, आईस क्यूब, साखर आणि दूध आणि मिक्सरमधून पेस्ट करून घेऊया. हे बघा, आपलं ज्यूस तयार झालेले आहे. आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊया आणि परत एकदा फेटून घेऊया. हे सुद्धा आपण मिक्सरमधून काढून घेऊया. हे बघा, ज्यूस आपलं तयार झालेलं आहे. चला तर आपण गाळणीने गाळून घेऊया. चला तर थोडं थोडं करून आपण सर्व गाळणीने गाळून घेऊया. हे बघा, गाळून आपला ज्यूस तयार झालेला आहे. चला तर आपण एका ग्लासमध्ये सर्व करूया.
चला तर तुम्ही सुद्धा या छान असं पायनॅपल ज्यूस प्यायला. हे बघा, कोणताही कलर नाही टाकला आपण तरी सुद्धा किती छान असा कलर आलेला आहे. बाय.